गाडीविना किंवा कुठल्याही अडचणीविना त्या ठिकाणी कुठलीही अडचण येऊ नये अशा भावना त्यांच्या त्या गाडी देण्यामागं आहेत आणि ही ओबीसीचं आंदोलन आणि चळवळ कुठेही थांबणार नाही.
राणी सावरगाव येथे तुम्हाला गाडी गिफ्ट दिली आहे, नेमक्या काय भावना आहेत तुमच्या?
खरं तर हे ओबीसीच्या चळवळीची, आंदोलनाची आणि टोटल ओबीसीच्या ज्या भावना आहेत, आरक्षणाबद्दलची जी भावना आहे ती जबाबदारी खूप माझ्या अंगावर पडलेली आहे. आजपर्यंत मी स्वतःहून त्यांच्यापर्यंत जात होतो, पण ओबीसी बांधवांनी आता एवढी महागडी गाडी मला दिली. ही चळवळ कुठेही थांबली नाही पाहिजे. कुठल्याही गावात गाडीविना किंवा कुठल्याही अडचणीविना त्या ठिकाणी कुठलीही अडचण येऊ नये अशा भावना त्यांच्या त्या गाडी देण्यामागं आहेत आणि ही ओबीसीचं आंदोलन आणि चळवळ कुठेही थांबणार नाही. आणि ही खरं तर माझ्यावरची खूप मोठी जबाबदारी आहे आणि या जबाबदारीमधून जबाबदारी मी रात्रंदिवस मेहनत घेऊन ही जबाबदारी मी पूर्णपणे पार पाडेन.
गिरीश महाजनांनी छ छगन भुजबळ यांना उपमुख्यमंत्री करू असं म्हटलं आहे. याच्यावर जरांगे पाटील म्हणालेत की छगन भुजबळ यांना जाणून बुजून लादल्या जात आहे, मराठ्याच्या आमदार आणि मंत्री यांची ही चूक आहे असंही ते म्हणाले.
हे बघा, मनोज जरांगेंना इथली लोकशाही कळत नाही, इथलं मंत्रिमंडळातलं कुठलं धोरण कळत नाही. छगनरावजी भुजबळ लोकनियुक्त आहेत, त्यामुळं मुख्यमंत्र्यांनी घेतलेला निर्णय, मंत्रिमंडळानं घेतलेला निर्णय हा महाराष्ट्राच्या विधानसभेनं घेतलेला निर्णय आहे. त्यामुळं जरांगेंना लोकशाही, जरांगे हे लोकशाहीचा अनादर करतात, खालच्या भाषेमध्ये बोलतात, मुख्यमंत्र्यावर खालच्या पातळीवरती टीका करतात. हा खरं तर बारा तेरा करोड जनतेच्या मताचा अपमान आहे.